आई सारखे दैवत सारा जगतावर नाही, म्हणून श्रीकाराच्या नंतर शिकणे आई. कौसल्या विन राम न झाला, देवकी पोटी कृष्ण जन्मला, शिवरायाची चरित्र घडवी माय जिजाबाई. आई सारखे दैवत सारा जगतावर नाही. नमस्कार मंडळी, मी snehlata khankar आणि माझ्या ह्या दोन ओळीतून तुम्हाला कळत आहे मला माझ्या आईवडिलांबद्दल बोलायचं आहे. तर आई वडील आई वडील तर या जगात नाही राहिले, पण आई आहे. ती आता तिचं वय खूप झालेलं आहे, पण ती अजूनही या वयामध्ये स्वतःची कामं स्वतः करते आणि स्वाभिमानाने जगते. तिच्याकडे बघून आम्हाला खूप उत्साह वाटतो आणि माझ्या आजारपणामध्ये तिने माझं खूप काही केलेलं आहे. आम्ही जरी आता मोठे झालेलो आहे तरी पण ती अजून आम्ही लहान असल्यासारखंच आमची चिंता काळजी करते. संकटं आली काही तर ती आमच्या पाठीशी उभी राहते खंबीरपणे, प्रेमाचा हात डोक्यावरून फिरवते. तिच्या थोड्याशा जरी जरी मी थोडीशी काळजीत असली, टेन्शनमध्ये असेल तरी तिला मी कधी चुकून फोन केला, तिला माझ्या शब्दात कळतं की मला म्हणते, अगं तुझा आवाज आज बरोबर नाही, तुझी तब्येत बिघडलेली आहे का, तुला बरं वाटत नाही का, तुला काही टेन्शन आहे का, आणि काळजी करू नको, काही असेल तर मला सांग, मी आहे तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी. आणि काय सांगू मी आईबद्दल, आईने माझं खूप खूप काही केलेलं आहे सगळं, तिने जन्माला घातलं म्हणून मी आज या सुंदर हे जग बघू शकले. आणि ह्याच्यापेक्षा आदर्श आणखी कोण व्यक्ती असू शकते माझ्या जीवनामध्ये. खूप माझ्या आईने माझ्यासाठी केलेलं आहे. तर मी आईचे पांग आपण एक आम्ही तुम्हाला छोटीशी गोष्ट सांगते. एक मुलगा होता, तो स्वामी विवेकानंदांकडे गेला आणि म्हणाला की आई आणि वडील सारखेच असतात, मग आईचे पांग का फेडता येत नाही? तर त्यावर स्वामीजी हसून म्हणाले की मी तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर देतो. तर ती समोर एक वीट पडलेली आहे, ती आण आणि तुझ्या कमरेचा जो शेला आहे त्याला गुंडाळ आणि पोटाला बांध आणि घरी जा, तू नऊ तासांनी ये आणि मग मी तुझ्या प्रश्नाचं उत्तर देतो. तो मुलगा ती वीट पोटाला बांधून घरी गेला. घरी गेला त्यां आणि त्याची नित्यनेमाप्रमाणे त्याने कामं चालू ठेवली. मस्त तो आता खायला लागला, झोपायला लागला, नेहमीप्रमाणे कामं करत राहिला, पण त्याला अस्वस्थ वाटायला लागलं, त्याला जड जड वाटायला लागलं. तो परत तीन तासात स्वामींकडे आला आणि म्हणाला, विवेकानंद स्वामी, मला हे पोटावरचं वजन काही पेलवत नाही आणि मी एकदम अस्वस्थ झालेलो आहे, तर ही वीट माझी सोडवा. त्यावर स्वामी म्हणाले, बघ तुझ्या प्रश्नातच तुझं उत्तर आहे आणि तुला तुला ही एक किलोची वीट झेपत नाही, तीन तासच तू झेपवली आहेस. मी तुला नऊ तासांनी यायला सांगितलं होतं, तू तीन तासातच आला. मग मग विचार कर बरं बाळा, की जर तू तू ही वीट झेपवू शकत नाही नऊ तास पण, तर तुझ्या आईने तुझं गर्भामध्ये नऊ महिने नऊ दिवस कसं झेपवलं असेल? तुझं तर वजन या विटेपेक्षा तिप्पट आहे. तर त्या मुलाला ते खरं पटलं की खरंच आईच्या दुधाचे पांग कधी फेडता येत नाही, आईचे ऋण कधी फेडता येत नाही. आई किती महान असते आणि आई या शब्दापुढे जग किती लहान असते आणि आई या शब्दापुढे जग किती लहान असते. तुम्हाला माहिती आहे की आई आई आहे तर सगळं आहे. जेव्हा आई असते तेव्हा तिची आपल्याला किंमत कळत नाही. आई नसल्यावर मग आपल्याला जाणवतं की अरे रे काय काय आई नाही तर आपलं काहीच नाही, आपण पोरके झालेलो आहोत. तर आईला आई आई आईला नक्की सांभाळून घ्या. काही चुकलं असेल तिचं तर तिला म्हातारपणात नक्की सांभाळून घ्या. तिची तिने जशी तुमची सेवा केली तशीच तुम्ही तिची म्हातारपणात सेवा करा. आणि आईने माझ्यासाठी खूप खूप काय काय केलं. लहानपणी तर आपल्याला सगळ्यांनाच आई वडील आपले चिऊ खाऊचा घास भरवतात, मोठं करतात, त्या आपण स्वतः उपाशी राहून त्यांना सांभाळतात, त्यांची लग्नकार्य करून देतात. मुलीचा स्वतःच्या जीव पोटचा तुकडा कन्यादान ती क करते. त्या मुलीचं व्यवस्थित होईपर्यंत तिला चिंता लागलेली असते. आणि खरंच याच्यापेक्षा आदर्श आणखीन कोण असेल माझ्यासाठी? तर आईमुळे मी आज हे सुंदर जग बघते. तिने माझ्याकडे वारंवार माझ्यावर आलेली संकटं, माझी चिंता, काळजी दूर केलेली आहे आणि मी आज तिच्यामुळे हे जग सुंदर बघत आहे. आणि आणि काय सांगू मी आईबद्दल, आई आहे तर सगळं आहे, आई नाही तर काहीच नाही. आईसाठी मी शेवटच्या दोन ओळी गुणगुणते. तीच वाढवी ती सांभाळी ती करी सेवा, तीन त्रिकाळी देवानंत नमवी मस्तक आईच्या पायी, नमवी मस्तक आईच्या पायी. आई आई म्हणजे आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. खरंच किती छान अर्थ आहे बघा आईमध्ये दडलेला. तर माझ्यापुढे माझी आईच खूप आदर्श आहे. मी किती बोलेल तेवढं कमीच आहे, किती सांगेल तेवढं कमीच आहे. तर आई असेल तर सगळं आहे, आई नसेल तर काहीच नाही. धन्यवाद. आईच माझा आदर्श आहे.
तर मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त राबवला जाणारा हा उपक्रम आणि या स्पर्धकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि तुमच्या आवडत्या स्पर्धकाला विजेता बनवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.